गोव्यातून लातूरकडे जाणाऱ्या पर्यटकांच्या गाडीला पत्रादेवी चेकपोस्टवर भीषण अपघात झाला. कार चालकानं उभ्या ट्रकला मागाहून जोरदार धडक दिली. या अपघातात एक इसम ठार झाला असून एका पुरुषाची प्रकृती चिंताजनक आहे. तसंच 5 लहान मुलं गंभीर जखमी झाली आहेत. पैकी 2 लहान मुलांना तातडीनं गोवा बांबोळी येथे उपचारासाठी पाठवण्यात आलंय. कार चालकाचे दोन्ही पाय निकामी झाले असून त्यालाही उपचारासाठी बांबोळी रुग्णालयात पाठवण्यात आलंय. तर एका गंभीर जखमी महिलेला बांदा प्राथमिक आरोग्य केंद्रात प्राथमिक उपचार करून अधिक उपचारासाठी बांबोळी रुग्णालयात पाठवण्यात आलं. हा अपघात 7:45 वाजण्याच्या सुमारास घडला. कारच्या दर्शनी भागाचा चक्काचूर झाला आहे. सर्व जखमी तब्बल अर्धा तासाहून अधिक काळ गाडीत अडकून पडले होते. पत्रादेवी चेकपोस्टवर अपघात होऊ नये एक्साईज RTOच्या कर्मचाऱ्यांनी अपघातस्थळी सहकार्य न केल्याने स्थानिक संतप्त झाले. पोलीस घटनास्थळी आल्यानंतर स्थानिकांनी मदत कार्यात सहभाग घेऊन जखमींना गाडीतून बाहेर काढत अँब्युलन्समधून बांबोळी रुग्णालयात पाठवण्यासाठी सहकार्य केलं. जखमींची नावं प्राप्त झालेली नाहीत. पैकी एका इसमाची तब्येत चिंताजनक आहे.
आज पत्रादेवी येथे एक हा जो भीषण अपघात झालेला आहे, असे अनेक अपघातांची मालिका गोव्यामध्ये सुरू आहे. तिथे आजच्या दिवशी जानेवारीपासून आतापर्यंत 101 जणांचे बळी या ठिकाणी गेलेले आहेत. रस्त्यावर वाहन चालवताना सरकार वेळोवेळी सूचना करीत असतं, लोकांना दारू पिऊन किंवा आपल्या वाहनावर कंट्रोल करून तुम्ही वाहनं चालवायला पाहिजे असं दरवेळी पोलीस किंवा पोलीस खात्याकडून शासनाकडून सांगितलं जातं, परंतु त्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करून अशा पद्धतीने वाहनं चालवून आपले तरुण युवक असे आपले जीव गमावीत आहेत. सरकार RTOचे नियम आहेत ते आमच्या जगण्यासाठी आहेत, ते आम्हाला जगण्यासाठी तुम्हाला तालाव जे देतात ते केवळ पैसे सरकारकडे कमी आहेत म्हणून नव्हे, तर तुम्ही शिस्त लागावी म्हणून हे तालाव वगैरे देतात. याचा गैरअर्थ आज युवक काढीत असतात आणि पोलीस आहेत म्हणून पळतात, कुठून तरी पोलीस स्टेशन बघतात आणि पळून जातात आणि अशा वेळी अशा पद्धतीच्या अपघातांना बरेच युवक बळी पडलेले आहेत. गोव्यामध्ये सातत्याने गेल्या महिनाभर एकही दिवस, हा महिना एप्रिल महिना सुरू झाल्यापासून तर आजपर्यंत एकही दिवस असा गेला नाही ज्या दिवशी अपघात झाला नाही, असं झालं नाही. आम्ही पत्रकार म्हणून कुठेतरी जातो तेव्हा आम्हाला या बातम्या लिहिणं सुद्धा फार दुःखदायक वाटतं की तरुण ज्यांचं उमलतं आयुष्य पुढे घडायचं आहे अशी कोवळी कोवळी मुलं या ठिकाणी अपघातामध्ये बळी पडतात. मी या ठिकाणी आवाहन करतो सर्व युवकांना की वाहन, रस्ता, वाहन ही व्यवस्था जी आहे ती आपली सुव्यवस्था म्हणून आहे. तर कुठेही आपलं वाहन चालवताना आपल्या वाहनावर ताबा ठेवावा, नशेमध्ये दारू.
आणि बांदा परिसरातले लोक एकदम तेंच्यांनी ॲम्ब्युलन्स सुद्दां आमकां हाडून दिले की आमचे 108 टायमार पावना म्हण तेंच्यांनी ॲम्ब्युलन्स दिले प्रायवेट. आनी त्या तितून आमी त्या भुरग्यांक बिरग्यांक घालून पावयले. आतां जशें बबनान सांगलें तशें एक मेन प्रॉब्लेम आमकां हांगा पोलीस स्टेशनाचो आसा की पोलीस स्टेशनाचे लोक बाकीचे सगळे गोश्टी करतात पण हांगा इन्सिडंट जाल्या नंतर लेट पावतात. तेचेर तेंच्यांनी साहेबाक हांव सांगता की ते सर्वीस तरी सारकी दिवपाचो प्रयत्न करपाचो. आमकां फायर ब्रिगेड पावना, 108 पावना, बांद्याचे एम्बुलन्स येवन आमी लोकांक शिफ्ट केल्या भितर आनी मागीर आतां एम्बुलन्स येयल्या दोन गोंयाचे आमकां. त्या दृश्टीन ह्यो नॅशनल हायवे असल्या कारणान हांगा दररोज एक रॉबर्ट तरी चलपाक जाय, जे हांगा बाकी रावतात पण अशी रॉबर्ट एक आसपाक जाय की ती पत्रादेवी टू पेडणा अशी चलपाक जाय. त्या दृश्टीन एक्सिडंट जाल्या नंतर तेंचो तरी आमकां हेल्प मेळत अशें. Thank you.
वताले गाडी तेणी ट्रकार गाडी मारलेली, गाडी खंय आसली गाडी. आमी लोकां भुरग्यांची आरड हुयल पडली. 5 भुरगीं भितर आसली, 3 बायलां, 3 बायलांक काडली, भुरग्यांक काडली. 2 भुरगीं मातशी सिरियस आहा, बायलेक एक दोनूय पांय मोडले बायलेचे. आनी आमी हे सगळे आमचे गांवांतले पत्रादेवीचे बांद्याचे भुरगे आपण सगळ्यांनी हांगासरले वर्षाचे बी येवन सगळे आमी सगळ्यांनी मेळून बाबड्यांनी सगळ्यांनी काडले. आमकां इतकी दुर्दैवाची गोश्ट म्हणजे सांगपाची म्हणजे आमकां पुलीस मातशे लेट पावले. आमकां खंत व्यक्त करता आमी, कित्याक आमी हें सांगलेलें आहा तांकां की पुलीस स्टेशन आमकां आउटपोस्टाक सर्वीस दिया, पुलीस स्टेशन पेडण्या दिया म्हूण सांगलां. मोपा पुलीस स्टेशन आहा तें आमकां पावना सर्वीस बेगीन. आमकां दुर्दैवाची गोश्ट आहा हें आयचे पुलीस ना पावंक, फायर ब्रिगेड पावंक ना. आमकां सगळे आमकां इतली मेहनत करून ते काडचे पडले, आमकां तांकां कसलीच हेल्प मेळोंक ना. ते फक्त आमकां हेल्प मेळ्ळी ती ते SRP कोण आहात पळय तेंच्यांनी बरी हेल्प केली मातशी. हेच्या पलीकडे आमकां पुलिसाची हेल्प मेळोंक ना आनी फायर ब्रिगेडीची हेल्प मेळोंक ना. हे आमकां मातशें ही मातशी सर्वीस मातशी पुलिसांनी मातशी सारकी दिवपाची दुर्दैव खंत व्यक्त करता. मोपा पुलीस स्टेशन आहा तें आमकां काडून एक तर पेडण्या दिवचें ना तर आउटपोस्ट चालू करपाचें, इतकी आमची कळकळीची विनंती आहा.